रोजच्या वापरात उपयोगी येतील अशा आणि तुम्हाला माहीत देखील नसलेल्या गुपित स्मार्ट kitchentips. एक, कधी कधी लोक केळी खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवतात. केळाचा कूलिंग इफेक्ट असतो आणि जर तुम्ही ते फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर खाल्ले तर तुम्हाला सर्दी आणि खोकल्याचा त्रास होऊ शकतो. केळी फ्रीजमध्ये ठेवल्याने काळी पडते, म्हणून बाहेर ठेवा. दोन, दही वडा बनवताना डाळीला फोडणी देताना उकडलेला बटाटा चांगला मॅश करून मिक्स करून घ्या. वडे मऊ आणि चविष्ट होतील. तीन, दही ग्रेव्ही भाज्यांमध्ये उकळल्यानंतरच मीठ घाला. यामुळे दही फाटणार नाही आणि ते मध्यम आचेवर शिजवल्यास चव देखील चांगली लागते. चार, पराठे बनवताना पिठात उकडलेला बटाटा किसून घातल्याने पराठा खूप चविष्ट होतो. पाच, जर तुम्हाला कच्च्या भाज्या कोशिंबीर म्हणून सर्व्ह करायच्या असतील तर त्या पोटॅशियम परमँगनेटच्या द्रवणात चांगल्या प्रकारे धुवा. सहा, फ्रीजमध्ये जास्तीत जास्त बाटल्या ठेवायच्या असतील आणि फ्रीजमध्ये जागा कमी असेल तर त्यासाठी फ्रीजच्या सेल्फमध्येही बाटल्या ठेवू शकता. तुम्ही बाइंडर क्लिप देखील वापरू शकता, जेणेकरून बाटल्या एकमेकांना आदळणार नाहीत. सात, आजकाल लोक लसूण रेफ्रिजरेटरमध्ये देखील ठेवतात, परंतु असे मानले जाते की यामुळे त्याची चव खराब होते. ते स्वयंपाकघरात अशा ठिकाणी ठेवावे जेथे ते खूप थंड किंवा खूप गरम नाही. आठ, आजकाल लोक सर्व प्रकारचे तेल रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू लागले आहेत, तर बहुतेक तेल बाहेर ठेवणे चांगले आहे. तथापि नट आधारित तेल रेफ्रिजरेटरमध्ये ठेवणे चांगले. नऊ, पिठात एक चमचा साखर घालून पीठ मळून घेतल्याने पुऱ्या टम्म फुगल्या जातात. दहा, बटाटे काही काळ रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यानंतर कोंब फुटतात. बटाटे नेहमी कोरड्या जागी ठेवावेत. रिपोर्टनुसार कोंब आलेले बटाटे खाल्ल्याने आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. अकरा, कटिंग बोर्डचे एक गुपित वैशिष्ट्य आहे ज्याबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. तुम्ही कटिंग बोर्डच्या हँडलजवळ असलेली रिकामी जागा देखील वापरू शकता. कटिंग बोर्डवर तुम्ही ज्या काही गोष्टी कापल्या असतील त्या त्या जागेवरून तुम्ही सहज काढू शकता. बारा, ताकाची कढी उकळी येईपर्यंत ढवळत राहावे आणि उकळी आल्यानंतर ती मंद आचेवर शिजवावी. तेरा, खिरीसाठीचा तांदूळ मिक्सरमध्ये थोडासा बारीक वाटून हवाबंद डब्यात ठेवल्यास तो तीन ते चार महिने टिकतो. चौदा, भात शिजवताना पाण्यात लिंबाचा रस मिसळल्याने तांदूळ मोकळा व पांढरा आणि चवदार होतो. पंधरा, डाळींना किडींपासून वाचवण्यासाठी त्यात एरंडेल तेलाचे तीन ते चार थेंब टाका. सोळा, दूध उकळण्याआधी भांड्यात थोडे पाणी गरम करून त्यात दूध घालावे. यामुळे दूध भांड्याच्या तळाशी चिकटणार नाही.
सतरा. नूडल्स उकळताना उकळत्या पाण्यात थोडे मीठ आणि तेल टाका आणि काढून टाकल्यानंतर थंड पाण्याने धुवा. नूडल्स एकत्र चिकटणार नाहीत. अठरा. पकोडे बनवताना पिठात चिमूटभर अरारोट आणि थोडं गरम तेल घातलं तर पकोडे अधिक कुरकुरीत आणि चवदार होतात. एकोणीस. पकोडे सर्व करताना त्यावर थोडासा चाट मसाला शिंपडा. यामुळे पकोडे अधिक स्वादिष्ट लागतात. वीस. जर पनीर कडक असेल तर ते कोमट पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून दहा मिनिटे ठेवा. पनीर मऊ होईल. एकवीस. पराठे तेल किंवा तुपाच्या ऐवजी बटरमध्ये बनवल्यास ते अधिक स्वादिष्ट होतात. बावीस. पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना एक चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला. यामुळे पुऱ्या कुरकुरीत होतील. तेवीस. कांदा कापताना डोळ्यात पाणी येणं सामान्य आहे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कांदा कापल्यानंतर थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवा आणि नंतर वापरा, म्हणजे डोळ्यांना जळजळ होणार नाही. चोवीस. भेंडी जास्त काळ ताजी ठेवण्यासाठी त्यावर मोहरीचे तेल लावा. पंचवीस. मायक्रोवेव्ह हा अन्न गरम करण्याचा सोपा मार्ग आहे, पण जेव्हा तुम्ही त्यात अन्न गरम कराल तेव्हा ते ताटाभोवती गोलाकार पसरवा आणि मध्यभागी रिकामी जागा सोडा. यामुळे अन्न सहज आणि लवकर गरम होईल. सव्वीस. जर चाकूची धार कमी झाली असेल आणि चाकू नीट काम करत नसेल तर घरामध्ये असलेल्या सिरॅमिक कपाच्या मागील भागाचा वापर करा. त्यावर चाकू चोळा. असे केल्याने तुमचा चाकू पुन्हा धारदार होईल. सत्तावीस. हिरव्या भाज्या ताज्या ठेवण्यासाठी त्या हवाबंद प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये ठेवा. असे केल्याने तुमच्या भाज्या जास्त काळ ताज्या राहतील. मित्रांनो, या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.